पुराणींचा इतिहास गोड रस सेविला, गोड रस सेविला, गोड रस सेविला. नवती हे आहाच बोल, हे नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल. मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व. भावे घ्या रे भावे घ्या रे, एकदा जा रे पंढरी, एकदा जा रे पंढरी, एकदा जा रे पंढरी. नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल. मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व. भाग्ये आले ती मनुष्य देहा, तो हा पहा विठ्ठल, तो हा पहा विठ्ठल, तो हा पहा विठ्ठल. नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल. मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व. पाप पुण्या करील झाडा, जाईल पीडा जन्माची, जाईल पीडा जन्माची, जाईल पीडा जन्माची. नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल. मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व. घ्यावी हाती टाळ दिंडी, गावे तोंडी गुणवाद, गावे तोंडी गुणवाद, गावे तोंडी गुणवाद. नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल. मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व. तुका म्हणे घटापटा, नलगे वाटा शोधाव्या, नलगे वाटा शोधाव्या, नलगे वाटा शोधाव्या. नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल, नवती हे आहाच बोल. मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व, मोकळे फोल कवित्व.